नमस्कार, आपण पाहतोय Sattashahi news channel. Lokmanya टिळकांनी गणेश उत्सव हा लोकांना एकत्र करण्यासाठी हा उत्सवाची सुरुवात केली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की पुसदचं हे यशवंत रंगमंदिर आहे. यशवंत रंगमंदिरावर सर्व मूर्तिकारांनी गणपतीच्या विविध रूपाच्या मूर्ती तयार करून या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवलेल्या आहे. या ठिकाणाहून खेडेगावात सुद्धा गणपतीचे स्वागतासाठी गणपती या ठिकाणाहून घेऊन जात आहे.